हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा तर वाजलेत आत्ता बारा वाजायचेत अजून आणि मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व सगळ्या म्हणजे मैत्रिणींना, ताईंना शुभेच्छा. आणि तर पूजायचं आहे मला पण, बघा वेळ झाला आहे आणि कार्यक्रम पण आहे आज तर सोळावीचा, तिकडं पण जायचं आहे. त्यामुळे मग एकदाच आवरावं म्हणलं, साडी घालावं. तर ही साडी घातली आणि असा वाला ब्लाऊज आहे, तर वेगळा आहे बघा हा मटका गळा, पण त्याला स्नॉड आहेत गळ्याला, त्याच्यामुळं मला एकदम असं कम्फर्टेबल वाटत नाही. पण आता ही साडी कधीच घालत नाही, त्यामुळं ही घालावंच लागला ब्लाऊज पण. तर अशी रेड साडी आहे आणि असं काय म्हणतात ग्रीन कलरचे बॉर्डर आहे ह्याची. तर अशी साडी आहे. तर अशी काय नाही, सिम्पल आपला भांग पाडला, मी कधीच मधनं भांग पाडत नाही. आणि इथं छोटे पप पाडून, पप पण नाही पडले, पण असे क्लच इथं टिकटॉक लावलेत. आणि आता आवरायचं आहे म्हणलं, आवरले तर दाखव. आणि वडाला बघा आमच्या चौकात वड होता, तर वड तोडला आहे तिथला, कारण तिथं सभामंडप बांधायचं त्याच्यामुळं. आणि तिथं तिथला बुंदा आहे ना, ते स्टँडवर लावला आहे, तर ते फुटला आहे पण म्हणजे चा पूजेसाठी योग्य नाही अजून तो. तर मग आम्ही घरीच ठरवलं, कुठं मग फांदी तोडा झाडाची, त्याच्यापेक्षा आपलं म्हणलं घरातच वड आपण हाताने काढावं आणि ह्या वर्षी फक्त पूजा करावी. आणि वेळ पण नाही तेवढा. आणि काय सामान पण बघा हे नव्हतं, तर ह्यांनी परत आंबे आणून दिले मला, म्हणजे काहीच नव्हतं घरात. शंभू असल्यापासून सगळं आणून तर देतो, यायला जायला कोण नाही. नाही दुकानातनं परत पानं आणि मला आंबा आणून दिले. चारच आंबा आणले, तर एक पूजायला म्हणलं पाच जरी असतं तर चार ओटीला घातला असतं. तर मग म्हणलं आता मी तुम्हाला दाखवते <laughs> वड कसा काढला आहे मी. पानावर काढला आणि हे केला, चिटकवला आपलं मंदिराला तिथं खाली. आणि पूजा करायची ह्यावेळेस मानून, म्हणजे साधे सिंपल, पुढच्या वेळेस वडाला जाता येईल म्हणलं काय तोपर्यंत चांगला म्हणजे वड फुटेल. आणि दुसरीकडे पण कुठं वड नाही गावात. आणि पाऊस इतका चिंगचिंग सकाळपासून आहे की बास. तुमची झाली का नाही वडाची पूजा? आणि टाईम टेबल मी काय बघितला नाही, जो वेळ आहे तो सगळा आपल्यासाठी चांगलाच आहे. त्यामुळे बघा आपल्याला होईल त्यावेळेस करायचं आहे. तर झाले तर सगळं साहित्य नसल्यामुळं मी बसलेली आणि असं आवरलं तर चंद्रकोर टिकली लावले आणि कानातलं मी चेंज केलं नाही, त्यामुळे चेहरा माझा वेगळा वाटायला लागला. तर श्राव गेलती बघा, तर आली श्राव आत्ता आणून त्या कुठे गेलत्या बाहेर, कुठे गेलता बाळा? पूजा मांडून घेतली अशी साधी सिंपल. तर अगरबत्ती वगैरे, ब्लाऊज पीस आणि आंबा एक आणि असा वडाला दोरा वगैरे, तर हळदी कुंकू वाहून घेते. तर लावलेच मी अगोदर, तरी पण अक्षदा पण. तर आता शिळ्या सॉरी नैवेद्यामध्ये शिळ्या करणार आहे मी थोडा. तर मग तोपर्यंत साखरेचा नैवेद्य दाखवायचा. तिथे साखर घेतले.
बघा प्रसादासाठी थोडासाच असा शिरा बनवलाय. तर मस्त असा सुट्टा शिरा झालाय, जास्त तूप टाकले आणि वेलची पण नव्हती तर ड्रायफ्रूट थोडे काजू बदामच फक्त टाकले. आणि हा सुट्टा आपला सत्यनारायणाचा प्रसाद असतो ना तसा झाला एकदम मस्त. तर माझा पण उपवास आहे, तर असं छान झालं. तर खातील श्राव आत्या सगळे थोडा थोडासा. देवाला पण प्रसाद दाखवून घेतला. तर इकडं इथं आणि इथं पण दाखवून घेतला बघा. आणि अशी मस्त पूजा झाली, नक्की सांगा कशी झाले कमेंट करून. तर चला मी तर आम्ही जाणार आहे आता दुपारी वड सॉरी सोळावीचा आणि वटभरणाचा कार्यक्रम आहे, तर त्याच्यासाठी जाणार आहे. त्यामुळं मग आता ही साडी वाटायला मला चेंज करावी आणि दुसरी घालू, कारण ब्लाऊज इतका टोचायला लागला ना मला बास. तर चल श्राव जेवायला वाडा. आणि श्राव माझे येणार आहे की नाही मला माहीत नाही, पण चला जेवण तर घेऊया. म्हणजे मी नाही, पप्पा जेवणार आहेत, आजी जेवायची श्रावची. आणि मग मी आता तिथंच माझी पौर्णिमा पण असते आणि आज उपवास पण असते वड पूजेपर्यंत. तर आता जाऊ दे, आजच उपवास धरावा म्हटलं, तिथं सोडता येईल. चला मग. आत्तीचा काढ आपल्या भाभीचा काढ चांगला. आडवा काढ तू, उभा काढल्यामुळे झालं. वाढ की परे अजून वाढ थोडं. अर्ध वेगळंच निघते व्हिडिओ मध्ये, काय भानगड काय. तर असं आम्ही जेवायला लागलो बघा, जेवायला या सगळे. आणि इकडे बघा आमच्या शिलाती आहे. घ्या घ्या.
पाहिजे त्याच्या मनानं
नाव सांग की. हा बघा आमच्या श्रावूचा भाचा आहे. हाय कर, हाय कर, हाय कर गे, हाय कर. वडू लागो श्रावण.
तू दिसणार भारी, तू माझी प्राची पतली, मी तुझा दगड पाहिजे.
खुर्च्या त्यांच्याकडनं कुंकू लावू, कुंकू लावली. ए धनू, कुंकू लावू. तू नाव साखर चारण हार घाल. ती घालायला खाली तरी जास्त बसत नाही. ज्योती, गाठ कोणी मारली? गाठ कोणी मारली?
नाही अजून.
नाही काय?
ती काय भाऊजाईकडे काम आहे, ती गाठ बांधायची.
गाठ मारती धनू.
भाऊजाई बहीण काय वेगळं नसतं.
कोणतं तरी एकटीने केले म्हणून एक तुला करायला, कुठलं तरी एकाला केलं.
तिला वर घालतोय ना.
हा, पडत नाही. चिंडरी पडत नाही. नाव राहिले धनू.
देऊ काय माईक? माईक माईक द्यायचं बालाजी, माईक दे रे.
हा, माहिती आहे ताई. असं नाही बोलणार ते.
ती बंद करा म्हणा गाणं जरा आणि आवाज वाढवा म्हणा. आवाज वाढवा म्हणा, बंद करू गाणं.
बसा, कुंकू लावून वटी भरायचे.
आता येत
तुळशीला घालते थेंब थेंब पाणी.
आवाज येत नाही, आवाज येई नाही रे.
आला आला.
तुळशीला घालते थेंब थेंब पाणी. आधी होते आई वडिलांची ताणी, आता झाले दादासाहेबांची राणी.
मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, सोमनाथ रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
उठा, नाव घ्या आणि वटी भरा.
जा तू शांत बस. अरे आला की मार खातोय.
पाणी गोऱ्या माझ्या मालानीची माता न तेल फणी उड्याला झाली रात्र. आठव्या दिवशी आठ आटंगण कराव, आठ आटंगण करा. गोऱ्या माझ्या मालानीचे मोठ्या पवळ्या नवटी भराव, मोठ्या पवळ्या नवटी भरा.
आपल्या गोताची वाट पाती. बाराव्या दिवशी काही मकराची हवाव,
काही मकराची
आई जरी वाजाई कळवा तिच्या आई. सख्या बाईच्या माझ्या जरी व माझ्या जरी व.
एक कुठल्या तरी फोडाय. तू ताट धर हातात समरू. अं, सोना ताट धर की.
तू धर, तू धर.
हळदी कुंकू लावायचं.
फोड की त्यातलं एक कुठला पण तुला वाटेल ते.
घे, कुठला बी घे त्यातला, कुठला पण घे. फोड. रुपा.
रुपया.
फोड दुसरा.
दुसरं काय ते बघू.
तांदूळ फोड आता सगळेच. फोड दे, फोड दे.
सगळी आता तीन हा सगळी फोडायला लागते. काय हळद ना
हळद, हळद, सुपारी.
सुपारी. आता कुंकू असेल शेवट. पहिला रुपया निघाला.
नाव घ्या म्हणता जीव माझा नेमता जीवाची कवळी भुरता म्हणून वाढले दूध दुधावरली साय चपातीला भजा आनंद जेवला राजा डाव्या तिनेरी नेरीचा काय ठाट बरमरी बांधली गाठ कंपाळ कुंकू शोभा पायात पैंजण वाय सरोवर तोड्या अडीच वार बघा तोड्यात माठ कंबरपट्यात साठ कंबरपट्ट्याची कडी गरसुळी गरसुळी डोरलं डोरलं हिरा करणार करा सातग्याची मिशा घ्यायची सून कोणाची सासू राणी कोणाची भरत शत्रुघ्नाची खिडक्या मोठ्या दाट समय लावले तीनशे साठ झुंबर लावला एक बापूरावचं नाव घेतली शिवणकराची लेक.
नाही दिलं असं घ्यायचं नाव घ्या. हा जरा आवाज. छान छान प्रसादच्या मोर माझा मौला साहेबच्या मोर माझा
आ थांबा की, थांबा जावा डबल घ्या. हा
डबल बरी थाट करायला निघाली.
किती तळात मिसरी तोंडात वाट मौला साहेबच्या मोर माझा स्थान तटाला मौला साहेब का दिल शक्कर से मिठा.
झालंच नाही आता. हा घ्या इकडे द्या.
आता घ्या.
मोना माग राहिली.
ये बाई काय या नावाला मी पंचेचाळीस नाव घेईन.
घ्या घ्या सगळ्या सगळ्याच्या वाटते.
आणि काय तुम्ही एका नावाला हे करताय बाय?
अक्कलकोटचे स्वामी शिर्डीचे सई संजय पाटलाचं नाव घेते चौदा संजय पाटलाचं नाव घेते अर्चनाची आई.
चौदा. हा छान छान छान. नाही घ्या एक एक काय त्याला.
तिकडे जाय. <laughs> ओ घ्या की ताई, घ्या आत्ती घ्या.
ये बाई इथं फोटो काढायचा चालू आहे. हा छान.
मोठ्यान घ्यायला लागते त्या, बारीक आवाज येते त्यात.
हल्लीच्या मुलीने संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने, तानाजीचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
तिकडं मोना राहिली. उखाणा म्हणजे स्पेशल बायका बघू बघू करते. बायाने किती छान उखाणा घेतलेत म्हणते, माहित आहे.
काय चुकलेलं हसलेलं सगळं त्यात काढ.
काय नसत. नाही ऐकलं काय काय ते पुढे घ्यावं ते आवाज पुढे घ्या हा.
माझ्या देवळात उदबत्तीचा वास, शंकरच्या तोंडात पेढ्याचा वास.
हा, घ्या.
आता महादेवाकडे आलं. आता शंकर ए मोना.
माझ्या पेन.
तीच येते सारखं.
राजहंस पक्षी चारा खातो हवेला, अं, रवी शिंदेनी बहीण दिली महादेवांच्या सेवेला.
अहो, थांबा थांबा. हं, घ्या.
द्राक्षीच्या वेलाला पाणी घालते वाकून, शिवजयंती रोपाखाली मी गेली झाकून.
सो- सोनू लय छान घेते ना.
निघते झोपलेली उठके.
तिला घेऊ नका.
गुलाबापेक्षा गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, ओंकारावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
बंद. लक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, सोमनाथरावांचे नाव घेते वटपौर्णिमा. ठेवली माता.
अजून चालू चालू झालं.
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा, अं, संजयरावांचे नाव घेते समर्थ चरणी ठेवली माता. ठेवू का इथंच खाली? ते तुम्हा तुम्ही चपात्या वाढायला लागले आहे का हे? या जेवायला म्हण म्हण की. हा, या जेवायला. मम्मी कुठे? मम्मी कुठे? ए रुद्रा, काय बघा कशा बसले त्या.